समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांची भेट घेतली आहे. अमित शाह यांची भेट घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय, पाहूयात.
आणि सर्व खासदारांसोबत मी गृहमंत्री अमित शाह साहेबांची भेट घेतली. सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते, ते देखील तिथं मांडले. आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी त्यांना भेटलो नव्हतो मी, आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते तेही मांडले.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सर्वाधिक काळ गृहमंत्री पदावरचा विक्रम केलेला आहे, त्याचं अभिनंदन देखील तुम्ही केलं.
त्याचा आणि कालच्या एनडीएच्या बैठकीत देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी याचा उल्लेख केला की केंद्रीय गृहमंत्री म्हणून अमित भाईंनी जास्त काळ काम केलं आणि चांगलं काम केलं, आणखी खूप चांगलं काम करायचं आहे असं म्हणाले ते. त्यामुळे त्यांनाही शुभेच्छा द्यायचं होतं, त्यांचं अभिनंदनही केलं मी. आणि एकंदरीत एनडीएला देखील, एनडीए आणि म्हणजे एनडीए व्हायच्या अगोदरपासून शिवसेना आणि भाजपाची युती होती आणि बाळासाहेबांनी ज्या विचारधारेबरोबर युती केली त्याला देखील 25 वर्ष होऊन गेले आणि म्हणून एनडीएचा सगळ्यात जुना पार्टनर म्हणून शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आणि त्यात आमची विचारधारा एक आहे आणि त्यामुळे आज आम्ही गृहमंत्री महोदयांना भेटलो, त्यांना अभिनंदनही केलं, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
माधुरी हत्तीनीबाबत देखील त्यांनी सकारात्मकता दाखवली.
एक बैठक जी शिष्टमंडळाबरोबर झाली, एक बैठक वेगळी झाली आहे असं समजतं आहे.
तुमच्या दोघांची एक स्वतंत्र बैठक आणि खासदारांसोबत एक स्वतंत्र.
नेमकं काय चर्चा झाली?
खासदार सोबत होते आणि त्यानंतर मी अमित भाईंच्या बरोबर चर्चा केली. चर्चा म्हणजे आता लोकल बॉडी इलेक्शन्स आहेत महाराष्ट्रामध्ये. महायुती म्हणून आम्ही लोकसभा जिंकलोय, महायुती म्हणून विधानसभा आम्ही जिंकलोय आणि महायुती म्हणून आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत. आणि अतिशय सकारात्मक गृहमंत्री देखील त्या बाबतीत आहेत आणि खऱ्या अर्थाने चांगली बैठक झाली.
निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य
आणि याच्याबद्दल देखील कोल्हापूरचा विषय जो आहे त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी काल बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात पार्टी होणार आहे, वनतारा देखील पार्टी होणार आहे. तिथे खरं म्हणजे एक जनभावना आणि लोकभावनेचा विषय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सरकार शेवटी जनभावनेचा आदर करणारं आपलं सरकार महायुती सरकार आहे. त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून जे काही कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणं हे देखील त्या बाबतीमध्ये गरजेचं आहे. पण सरकार जनभावनेचा आदर करणार, जनभावने
पंतप्रधानांना 4 वाजता भेटताय तुम्ही, आज त्यांच्यासोबत देखील बैठक आहे.
हा, त्यांना देखील सदिच्छा भेट मी त्यांच्यासोबत देखील घेणार आहे आणि सदिच्छा भेट त्यांची घेणार आहे.
सर, बरोबरच उद्धव ठाकरे पण आज राजधानी दिल्लीत काहीच वेळात पोहोचणार आहेत आणि ते सांगतात की ते रेडी आहेत, सगळ्या सीट्सवरती लढणार आहेत. आपण आपली कशी भूमिका असेल स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी?
ते आता त्यांच्या महाविकास आघाडीचं बोलतायत ना, मी तर महायुतीमध्ये आहे.
ते देखील तुमच्या दिल्ली येण्यावरती टीका करतात, मात्र ते 3 दिवस दिल्लीत थांबणार आहेत.
आता मग त्यांच्यावर काय बोलायचं आम्ही? मी तर जाहीरपणे भेटतोय, खासदारांसोबत भेटतोय आणि काही सकारात्मक ज्या काही जे प्रकल्प आहेत, केंद्र आणि राज्य सरकार मिळून जे काही प्रकल्प सुरू आहे त्या बाबतीमध्ये चर्चा करतोय. पण त्यांची चर्चा कशावर आहे हे तुम्ही त्यांना विचारा ना.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकी
आणि आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी तर खुलेआम येतो आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी लपून छपून काय काम करत नाही, मी करतो सगळं सगळ्यांच्या समोर करतो.
उपराष्ट्रपती पदासंदर्भात काही चर्चा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत झाली, कारण एनडीएचे घटक पक्ष आहात तुम्ही.
एनडीएची काल बैठक झाली, खासदार आमचे होते डॉक्टर श्रीकांत शिंदे होते, एनडीएची चांगली बैठक झाली आणि उपराष्ट्रपती पदाच्या सोबत आम्ही एनडीए सोबत आहोत, ताकदीने सोबत आहोत. धन्यवाद, thank you.
Sir, waste विभागाच्या अतिरेकी पदाला घेऊन दोन वेगळ्या वेगळ्या जागेवरून
तुम्ही आम्हाला बरं, तुम्ही खूप आनंदी दिसतात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.